चांदूर रेल्वे स्थित 400 वर्ष पुरातन श्री चंद्रभागेश्वर महादेव देवस्थान महादेव घाट येथे भव्य दिव्य प्रमाणात यावर्षी महाशिवरात्री महोत्सव तथा श्रीराम कथा यज्ञ रामायण, त्याचबरोबर अखंड हरिनाम सप्ताह कीर्तन महोत्सव आणि या महोत्सवामध्ये विशेष पूजन व अभिषेक तथा सामूहिक शिवपूजा, गोपालकाला व काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण श्री धनेश्वर महाराज ढोरे यांच्या मधुरवाणीतून चांदूर रेल्वे स्थित व आजूबाजूच्या परिसरातील भाविक भक्तांनी श्री रामकथा यज्ञ रामायणचा लाभ घेतला. त्याचबरोबर या सप्ताहामध्ये सामाजिक उपक्रमामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख महाविद्यालय व रुग्णालय यांच्या सहकार्याने बालरोग तपासणी, अस्थिरोग तपासणी, नेत्ररोग तपासणी, स्त्रीरोग तपासणी, त्वचारोग तपासणी व आरोग्यविषयीच्या योग्य असे मार्गदर्शन तज्ज्ञ डॉक्टर मंडळीच्या वतीने करण्यात आले. तसेच अमरावती जिल्ह्यातील प्रसिद्ध महर्षी वाल्मिकी हरिपाठ भजनी मंडळ वायगाव, गणपती दिंडी व मृदुंगाचार्य हरिभक्त परायण विवेक महाराज डोंगरे यांनी आणि संच भातकुली मुख्य आकर्षण होते. या सप्ताहामध्ये शेवटच्या दिवशी महाप्रसादाचा लाभासाठी लोकांनी महाप्रसाद घेण्याकरिता एकच गर्दी केली होती. दरवर्षीपेक्षा यावेळेस महाप्रसादासाठी सर्व भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली व महाप्रसादाचा आनंद घेतला. या सर्व सप्ताहामध्ये चांदूर रेल्वे स्थित गणेश मंडळ, नवदुर्गा मंडळ युवकांनी व पुरुष मंडळींनी तथा महिला मंडळींनी सप्ताहामध्ये प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने सेवा दिली. या सेवेबद्दल विश्वस्त मंडळ यांनी सर्व सेवा देणारे व दानशूर तथा मंदिराकरिता सढळ हाताने मदत करणाऱ्यांचे आभार मानले. यावेळी संस्थानचे अध्यक्ष कैलास गिरोळकर, कार्याध्यक्ष बच्चू वानरे, कोषाध्यक्ष सुनील अग्रवाल, सचिव प्रशांत कोठेकर, सहसचिव निलेश गुल्हाने यांनी या शिवकार्यासाठी तसेच पुढेही संस्थानला सहकार्य करावे असे आवाहन केले व पुनश्च सर्वांचे प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष लाभलेल्या सहकार्याबद्दल आभार मानले.
400 वर्ष जुनं हा हेमाडपंथी मंदिर आहे. या मंदिरात बरेच वर्षापासून महाशिवरात्रीचा प्रोग्राम होत आहे. ते आता नव्यानं, नवीन जोशानं, नवीन कार्यकर्ते याच्यात आल्यानंतर भरपूर मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम राबविला जात आहे. या मंदिराचा जीर्णोद्धारसुद्धा चालू आहे आणि शिवरात्री भव्य दिव्य या स्वरूपात माननीय कैलासभाऊ गिरोडकर अध्यक्ष, कार्याध्यक्ष बच्चूभाऊ वानरे, डॉक्टर साहेब कोटेकर, निलेश गुल्हाने आणि मी ह्या सगळ्या सहकाऱ्यांच्या आणि भाविक भक्तांच्या सहकार्यानं भरपूर मोठ्या स्वरूपात महाशिवरात्रीचा प्रोग्राम करण्यात येतो आणि बरेच वर्षापासून करण्यात येतो.
चंद्रभागेश्वर महादेव देवस्थान, महादेव घाट, चांदूर रेल्वे इथे रामायण कथा वाचक श्री धनेश्वर ढोरे महाराज यांच्या वाणीतून एक सप्ताहभर इथे कथा चालली आणि आजचा जो दिवस आहे महाकाल्याचं कीर्तन ज्याला आपण म्हणतो आणि काला केल्याशिवाय कुठलंही कल्याण होत नाही असा महाकाल्याचा आजच्या दिवशी कीर्तन झालं आणि महाप्रसादाचा वेळ 5 ते आपल्या आगमनापर्यंत म्हणजे जनता जिथपर्यंत येईल तिथपर्यंत आगमन इथे महाप्रसाद चालू राहील. कमीत कमी 16 क्विंटल गव्हाचा आटा आणि 5 क्विंटल तांदूळ म्हणजे 10 ते 12 हजार लोकांचा जनसमुदाय महाप्रसादासाठी इथे येणार आहे. या दरवर्षी जो सोहळा असतो तो दरवर्षी वाढत चाललेला आहे आणि यावर्षी आपण उन्हाळ्यामध्ये एक शिबिर, बाल शिबिर इथे घेणार आहे, याची आपण आज इथं घोषणा केली. आणि बच्चूभाऊ वानरे, मी, डॉक्टर कोठेकर, आमचे सहकारी निलेश गुल्हाणे, सुनील भाऊ अग्रवाल सर्वांनी आम्ही इथं घोषणा केली की यावर्षी बाल शिबिर घ्यायचं आहे आणि धनेश्वर ढोरे महाराज व मस्के महाराज यांच्या उपस्थितीमध्ये, यांच्या मार्गदर्शनामध्ये इथे आम्ही बाल शिबिर घेणार आहे. आणि आजचा हा आनंदाचा सोहळा चंद्रभागेश्वर देवस्थानामध्ये साजरा होत आहे. गावकऱ्यांचा इतका सपोर्ट, इतकं सहकार्य आहे. सर्व जितके गणेश मंडळ आहे इथे गणेश मंडळ आहे, त्याच्यानंतर नवदुर्गा मंडळ आहे. प्रत्येक मंडळाच्या महिला सकाळी 6 वाजतापासून पोळ्या करत आहे, कोणी भाज्या कापत आहे, कोणी इथं निसपूस करत आहे. मंडळाची मुलं मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला सहकार्य करते. सर्व गावकऱ्यांचं आम्हाला सहकार्य मिळत आहे. त्याचप्रमाणे प्रसादासाठी खूप लाईन लागलेली आहे. अशीच परमेश्वर आमच्यावर कृपा ठेव आणि या देवस्थानाचं नेहमी करता चांगलं मोठ्यात मोठं कार्य घडो, आमच्या हस्ते आमच्या हाताने चांगलं कार्य घडो हीच प्रभूचरणी प्रार्थना करून आजच्या सोहळ्याला आपण पण सर्व आमंत्रित आहात. सर्व प्रेस रिपोर्टर यांनी आजचं सोहळ्याचं, आजच्या कार्यक्रमाचं, आजच्या महाप्रसादाचं, अन्नदानाचं लाभ घ्यावा आणि सर्व गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने येऊन आणखी लाभ घ्यावा ही विनंती. जय महादेव, हर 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 हर
महादेव, महादेव.
AS news महाराष्ट्राकरिता चांदुर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.